महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेश यासह अनेक राज्यात प्रसिद्ध असलेल्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली येथील श्री विठ्ठल बिरदेव देवाची यात्रा बारा ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. याच दिवशी फरांडेबाबांच्या भाकणुकीचा कार्यक्रम होणार आहे. पट्टणकोडोली ग्रामपंचायत पटांगणामध्ये झालेल्या बैठकीत समस्त धनगर पुजारी समाज, हेगडी बोते, मानकरी व ग्रामस्थांच्या उपस्थितीत हा निर्णय झाला. यात्रेचा कार्यक्रम ग्राफिक्सद्वारे पाहूया. दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस खेलोबा वाघमोडे फरांडे महाराज यांचं पट्टणकोडोलीत आगमन. बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हेगडे बोते भक्तांचा नैवेद्य, दुपारी भाकणूक, श्रींची पहिली पालखी. तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुसरी पालखी व तिसरी पालखी. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस भर यात्रा, सार्वजनिक नैवेद्य आणि पालखी. पंधरा ऑक्टोबर फूट यात्रा व श्रींची पाचवी अखेरची पालखी. कर्नाटकातील संकेश्वर, बुदनूर येथील शेकडो हेगडे पा बांधव पायी चालत पट्टणकोडोलीतील विठ्ठल बिरदेव यात्रेचा कार्यक्रम ठरवण्यासाठी दरवर्षी येत असतात. यावर्षी परंपरेनुसार हेगडे बांधवांनी आणलेल्या मानाच्या दुधाच्या घागरी येथील मंदिरात अर्पण केल्या. यावेळी घागरीतील दूध घालवण्याचा पारंपरिक धार्मिक कार्यक्रमही घेण्यात आला. विठ्ठल बिरदेव मंदिरात दर्शन घेऊन येथील ग्रामपंचायत पटांगणात यात्रा कार्यक्रम ठरवण्यासाठी हेगडे बांधव जन्म जमले. मानकऱ्यांनी यात्रेचा कार्यक्रम जाहीर केला. यावेळी उपसरपंच नम्रता माळी यांनी स्वागत केलं. या कार्यक्रमात ग्रामपंचायत सदस्य सुधाकर पवार, अंबर बांडगे, नाना मोठे, शरद पुजारी, अमोल बांदार, रवी अडके, आनंदा पाटील, मधुकर पवार यांच्यासह पट्टणकोडोली श्री विठ्ठल देवस्थानचे गावडे सिद्धराम भानसे व रावसोहम पुजारी प्रशांत गावडे तसेच प्रकाश पाटील काका व अभय काका मगदूम, जोशी चौगुले, देवस्थानचे मानकरी, देवस्थानचे पंच कमिटी व लक्ष्मण पुजारी, रायगोंडा डावरे, धुळा डावरे तसेच अनिल घोसरवाडे यांच्या उपस्थितीमध्ये आज पट्टणकोडोली ग्रामपंचायत पटांगणामध्ये यात्रा ठरवणे हा कार्यक्रम आनंदाच्या वातावरणात पार पडला असून यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पट्टणकोडोलीहून सिद्धू बोरगावे.